पेपरमध्ये बातमी होती. बातमी अशी होती की मुंबईला वडीलही कलेक्टर, आई पण कलेक्टर. त्यांचा एक पाचवीत असणारा मुलगा होता आणि त्याला ट्युशन लावायची होती. मग त्यांनी एका शिक्षकाला बोलवलं. तो आला. तो घरात आल्यानंतर कलेक्टर साहेब उभे राहिले, त्यांची मिसेस जी पुन्हा कलेक्टर ती पण उभी राहिली. त्याला पाणी लागत होतं, त्या कलेक्टर बाईने दिलं आणि चहा कलेक्टरने दिला. तो शिक्षक बसल्यानंतर हे दोघं बसले, 15-20 मिनिट बोलले आणि मग तो गेला. बाजू असणाऱ्या सर्व लोकांनी विचारलं की आम्ही सगळे असताना तुम्ही का दिलं? तेव्हा त्या कलेक्टरचं उत्तर असं होतं की आता माझ्या मुलाला वाटेल की माझे वडील गेल्यानंतर सगळे उभे राहतात, इथे मात्र उलटं घडलं की तो आल्यानंतर माझे वडील आणि माझी आई हे उभी राहिली, म्हणजे हा किती मोठा माणूस असेल. आणि हा आदरभाव त्याच्यामध्ये निर्माण होईल आणि मग तो शिकायला सुरुवात होईल. आपल्याकडे नेमकं उलटं होतं. शिक्षकाचं काही चुकलं तर अवश्य बोलावं या मताचा मी आहे, पण विद्यार्थ्यादेखत शिक्षकाला बोलू नये या मताचा मी आहे. त्यामुळे शिक्षकाचा पगार थांबत नाही, त्याचा पगार कमी होत नाही, पण तुमच्या मुलाचं येणं मात्र कमी होतं एवढं मात्र नक्की आहे. म्हणून हा एक भाग ग्रामीण भागात केलाच पाहिजे की शाळेत जाऊन शिक्षकाच्या संदर्भात चुकीचं बोलणं हे एकदा थांबलं पाहिजे. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी मला फार जाणवते ती अशी की बीडच्या पुढे एक जेऊर नावाचं गाव आहे पहा. त्या जेऊर नावाच्या गावामध्ये वडार समाजाचा मुलगा कलेक्टर झाला. ओके, तो जेव्हा कलेक्टर झाला तेव्हा त्याची टाइम्स ऑफ इंडियामध्ये मोठी मुलाखत आली होती की तू कलेक्टर कुणामुळे झाला? तो म्हणला माझ्या आईमुळे. पुन्हा त्याला विचारण्यात आलं की तुझ्या आईमुळे जर तू कलेक्टर झाला तर ती शिकलेली आहे का? तो म्हणला ती शिकलेली नाही, आजही खडी फोडायचंच काम करते. मग तिच्यामुळे कसं काय कलेक्टर झाला? तर त्यांनी जे उत्तर दिलं ते असं, माझी आई जी खडी फोडायचं काम करते ती सकाळी 4 वाजता मला उठवत होती. मी अभ्यास करत असताना ती जवळ बसलेली असायची, दळण निसायची किंवा भाजी निसायची, पण झोपत नव्हती. दिवसभर काम करणाऱ्या माझ्या आईचे डोळे लागत होते तरी ती झोपत नव्हती. मी अभ्यास करता करताच माझ्या आईकडे पाहिलं आणि ठरवलं या माऊलीचे पांग फेडायचे. खाली मान घातली आणि तो कलेक्टरच झाला. एवढं लक्षात असते. मी हे का सांगतो, मी एका गावात दराडे हे सांगितलं.
तर त्या मुलाचा मला फोन आला, सर म्हणे कोण बसलं पाहिजे, आई का वडील? तर माझ्यासाठी नवीनच होतं हे. मी म्हणलो कोणी बसलं चालतं. तो म्हणला खोटं आहे, आईच बसली पाहिजे, वडील नको. मी म्हणलो वडील का नको? ते म्हणले वडील बसल्यावर जरा आंबट आंबट वास येतो म्हणे. हे उत्तर माझ्यासाठी फार वाईट होतं सर. तेव्हापासून एवढंच सांगितलं की आईनंच बसलं पाहिजे. आणि मग या गावातील लोकांनी हा सत्कार केला, याचा अर्थच असा आहे की हे गाव यापासून कोसो दूर आहे, म्हणूनच हा विचार यामध्ये येऊ शकतो. आणि हे तुम्ही केलं हे फार छान आहे. राहिला प्रश्न शिक्षकाच्या संदर्भात, तर जगाचं असं मत आहे की भारताचं बलस्थान हे फक्त शिक्षणच आहे. भारतातून अनेक गोष्टी एक्सपोर्ट होतात, निर्यात होतात, त्या कधी कधी वापस येतात, चांगला नाही माल म्हणून. पण शिक्षणातून निर्माण झालेला विद्यार्थी जो एक्सपोर्ट होतो ना, तो आणखीन कधी वापस नाही आला, एवढं लक्षात असू द्यायचं. अमेरिकेमध्ये एकूण जितके मोठमोठाले कारखाने आहेत त्याच्या 70% विद्यार्थी हे भारतीय आहेत सगळ्या मोठ्या पदावर. अमेरिकेमध्ये 1.5, 1%, 1.5% भारतीय आहेत आणि 6.5% टॅक्स ते भरतात, म्हणजे किती श्रीमंत हे पुन्हा लक्षात असतायचं. आता याच्यातल्या बारीक बारीक गोष्टी ज्या अपेक्षित आहे त्या कशा करायच्या, तर मी असं म्हणत असतो, मी जेव्हा शिक्षकांशी बोलतो तेव्हा पहिली गोष्ट एकच करायची की विद्यार्थ्यांमध्ये एकदा चौकस बुद्धी निर्माण झाली पाहिजे. आपल्या चौकस नाहीये. म्हणजे मी जर विद्यार्थ्यात तुम्हाला विचारलं की नाण्याला किती बाजू असतात, पटकन सांगायचं 1 रुपया 2 रुपया. नाण्याला किती बाजू असतात? किती?
दोन.
2. Very nice. मग आता 1 रुपया 2 रुपयाचं नाणं असं पळतं की नाही? पळतं ना. मग किती बाजू झाल्या? 2 झाले की 3? 3 झाले. पण आपल्या डोक्यामध्ये 2 बसवलेले म्हणून आपण 2 म्हणतो, खरं 3 आहे. लक्षात यायला ना तुमच्या? आणि परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, सगळ्यांनी 2च लिहिलं आणि मार्क गेले कामातून. ओके. आणि मग विद्यार्थ्यामध्ये एकदा चौकस वृत्ती निर्माण झाली पाहिजे आणि ती निर्माण होण्यासाठी माझ्यामध्ये झाली पाहिजे. आता ती कशी निर्माण होईल? मी गेल्या वर्षी आमच्या गावाला हुरडा खायला गेलो होतो, तर आमचं हुरडा खाणं चालू होतं. मग ते हुरडा भाजून देणारे गप्पा मारत होते. एक जण म्हणलं गेल्या साली लोक आले होते आणि आम्ही पुरणपोळी केली खायला द्यायला. हिवाळ्याचे दिवस होते, पुरणपोळी भलती खाल्ली आणि मग रात्री झोपले तर आतमध्ये थिजलं म्हणे ते सगळं आत तूप आणि गडबडा लोळू लागले म्हणे. ओके. आणि मग त्यांना आकटीच्या बाजूला झोपवलं, खालून पास झालं तेव्हा मोकळे झाले म्हणे. मी सगळं ऐकत होतो, बाकीचे हो म्हणत होते. मग मी त्यांना एकाला बोलवलं ज्यांनी सांगितलं त्याला, त्यांना काका थोडा हात पुढे करा बरं. त्यांनी हात पुढे केला, त्याच्या हातावर मी थोडं घट्ट झालेलं तूप टाकलं.
थोड्या वेळाने ते पिघळलं. ओके, म्हणजे हातावर जर टाकलेलं तूप हे पिघळत असेल तर आत गेलेलं थिजतं कसं हो? हे 94 डिग्री टेम्परेचरने आतमध्ये कसं काय थकेल? पण हे म्हणतात असं झालं, ते हो म्हणतात. हे जे आपलं आहे ना, पुन्हा एकदा लक्षात द्या, तुम्ही गमतीनं ऐकायचं याला. आणि हे सगळंची सगळं जेव्हा तुम्हाला येईल, तुम्हाला सगळ्यात मोठं होईल. जगातला सगळ्यात एक मोठा माणूस आहे, त्याचं नाव आईन्स्टाईन. तो म्हणतो, मी हुशार बिलकुल नव्हतो, पण मी चौकस होतो. पुन्हा एकदा लक्षात असू द्या. तो म्हणला, मी हुशार बिलकुल नाही, पण मी फक्त एवढंच सांगत होतो की हे हे हे. मला सगळ्या गावकऱ्यांचं नवल यासाठी वाटतं की त्यांनी खेडेगावाचा जो वसा आहे, परंपरा आहे, तो पुढे चालू ठेवलेला आहे. आपलं वैशिष्ट्य असं आहे, ज्यांनी कुणी मला मदत केली, ओके, त्याची मी परतफेड केली पाहिजे किंवा त्याचा आदर केला पाहिजे. आपण बैलाची पूजा करतो, आपण गाईची पूजा करतो. इतकंच नाही तर दिवाळीत उकांड्यावर पण दिवा लावतो, कारण ते शेतात पडतं म्हणून शेत पिकतं, इतकी आपली पूजा आहे. ओके, आणि हा वारसा तुम्ही शिक्षकांच्या संदर्भात पुढे चालू ठेवला, ही अतिशय जमेची गोष्ट आहे. त्याच्यातून आणखीन एक गोष्ट करायची किंवा संघर्ष कशामुळे होतो? मला नेहमी वाटतं कशामुळे संघर्ष होतो, तर संघर्ष यामुळेच होतो की मी स्वतःला मोठं मानतो म्हणून संघर्ष होतो, बाकी कशामुळेच होत नाही. मग खेडेगावामध्ये ती पद्धत संपवण्याची एक पद्धती आहे. कोणती? खेडेगावामध्ये सप्ताह होतात नाही का, आणि या सप्ताहामध्ये विना उभा राहतो. 12 वर्षाच्या मुलाने विना घेतलेला असेल आणि 70 वर्षाच्या म्हाताऱ्याला त्याच्याकडून तो विना घ्यायचा, तर आधी काय करावं लागतं? पाय पडावं लागतं. बस, 70 वर्षाचा म्हातारा 15 वर्षाच्या मुलाकडच्या पाय पडतो, अहंकार संपला, आता भांडणं होण्याची गरज नाही पुन्हा एकदा. म्हणजे ती जी सिस्टीम आहे ती विनाकारण नाही आहे. ज्याच्यामुळे माझं पोट भरतो त्याचा मी आदर केलाच पाहिजे. माझी आई चुलीला पाय लावू देत नव्हती, जात्यावर बसू देत नव्हती, तो जो झाडू असतो ना त्याला पण पाय लावू देत नव्हती, कारण त्यांना स्वच्छ केलं जातं म्हणून मी आजारी पडत नाही. ही सगळी आपली परंपरा आहे आणि ही परंपरा आपण विनाकारण सोडली आहे. ही तुमच्या गावाने या निमित्तानं ही परंपरा चालू ठेवली, हा अत्यंत जमेची गोष्ट आणि यापैकी काही मुलं त्यामुळे निश्चित पुढे जाणार, मी आजच सांगतो. तो फक्त एकच काम करायचं, मी पालकांना विनंती करेल की या ठिकाणी जे जमले ते असेल की तुमचा मुलगा कुठं पेन धरतो तेवढं एकदा पहा. झोपून अभ्यास करू देऊ नका, कारण झोपून परीक्षा देण्याची पद्धती आणखीन आलेली नाही आहे की नाही. ज्या दिवशी येईल त्या दिवशी येईल, झोपून अभ्यास करू द्या, पण तोपर्यंत झोपून अभ्यास करू देऊ नका. ओके. आणि या छोट्या छोट्या गोष्टी जरी पाळल्या आणि हे सगळं करत असताना घरी आल्यानंतर मुलांना म्हणायचं की तुझे शिक्षक फार चांगले आहेत, त्यांनी शिकवलेला विद्यार्थी तो कलेक्टर झालेला आहे, तो कमिशनर झालेला आहे. म्हणजे यांच्यामध्ये ती उत्सुकता निर्माण, हे मनानं मी सांगत नाही, जगामध्ये हे आहे सगळं.
जी मुलं मोठी झाली त्या मुलांनी एकच सांगितलं की माझ्या वडिलांनी मला दररोज सांगितलं की हे शिक्षक चांगले. आणि ते जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत ही चांगली मुलं होणारच नाही. शिक्षक दिनाच्या निमित्तानं मी नेहमी असं म्हणत असतो की शिक्षक नाही तर मग आपण काहीच होणार नाही ना. मी फार छोट्या गावचा आहे, पिंपरी डुकरीचा. तिथून उटवरला शाळेत जात होतो मी. म्हणजे सकाळी 7ला निघायचं.